नमस्कार यूट्यूब फॅमिली, IRA's Worldमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाचा आवडता असा नैवेद्य म्हणजे मोदक. तर हलवाईसारखे काजूचे मोदक घरच्या घरी कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. हे मोदक तयार करण्यासाठी आपण फक्त 4 साहित्य वापरणार आहोत. 1 कप काजू, पाव कप मिल्क पावडर, अर्धा कप पाणी, अर्धा कप साखर. मी हे मेजरमेंटसाठी हे कप वापरले आहेत, तुम्ही वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आणि यासाठी लागणार आहे आपल्याला मोदकाचे साचे. मी 2 प्रकारचे मोदकाचे साचे इथे वापरून दाखवणार आहे. सर्वात आधी आपण काजू वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. त्यामुळे मिक्सरच्या जारमध्ये काजू टाकून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. मिक्सरची पूड करताना मिक्सर थोडा वेळ चालू बंद करायचा आहे, जेणेकरून दाणेदार त्याची पूड तयार होईल. तयार केलेली काजूची पूड आपण बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर टाकायचे. मिल्क पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण मिल्क पावडरने मोदकाला खूप छान स्ट्रक्चर येतं आणि थोडेसे मोदक खायलाही खूप छान लागतात. मिठाईच्या दुकान हलवाईसुद्धा मोदक बनवताना त्यामध्ये मिल्क पावडरचा वापर करतात, जेणेकरून मिठाई आहे खायला चविष्ट होईल आणि त्याला थोडं क्रीमी स्ट्रक्चर येईल. यासाठी पावडर आणि काजू पूड आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. त्यानंतर आपल्याला पाक बनवायचा आहे. यासाठी कढईमध्ये आपण अर्धा कप पाणी आणि अर्धा कप साखर टाकून घेणार आहोत. साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. इथे आपल्याला एक तारी पाक तयार करायचा नाहीये. साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळून द्यायची आहे.
साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळल्यानंतर यामध्ये आपण काजूची पूड आहे ते ॲड करणार आहोत. आणि पूड ॲड करताना नेहमी गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा, जेणेकरून आपली पूड लवकर खाली बुडाला लागणार नाही. आणि ही पाकामध्ये 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची. काजूची पूड पाकामध्ये शिजवताना ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली काजूची पूड आहे ती बुडाला लागणार नाही. काजूची पूड घट्ट होईपर्यंत पाकामध्ये शिजवून घ्यायची.
तुम्ही बघू शकता की आपली पूड हळूहळू जाड व्हायला लागली आहे. ती जास्तही जाड करायची नाही, कारण काजूची पूड थंड झाल्यानंतर कडक व्हायला लागते, त्यामुळे ती थोडी मऊसूद असतानाच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्ण काजूची पेस्ट आहे ती एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. आपली काजूची पेस्ट आता थंड झाली आहे. त्याचा आता गोळा करून बघायचा, छोटा व्यवस्थित मळून होतोय का. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. मोदक तयार करताना मोदकाच्या भांड्याला तुपाचा हात लावायचा आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूनी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे साच्याला. तूप लावून झाल्यानंतर आपण तयार केलेलं मोदकाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित साच्यामध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपला एकदम सुरेख असा मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे बाकीचे मोदक करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या साच्यातसुद्धा तुम्हाला मी मोदक करून दाखवते. त्यालासुद्धा चारी बाजूनी सगळी ठिकाणी तूप लावून घ्यायचं आहे आणि मोदकाचं पीठ आहे ते आपण याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता याच्यातही आपले मोदक खूप छान तयार झाले आहेत. ते सुद्धा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तयार आहे आपल्या लाडक्या बाप्पासाठी काजूचे मोदक. अशाच नवनवीन रेसिपीसाठी व मोदकांच्या प्रकारासाठी IRA's World या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.